आणि आता वेळ झालेली आहे आपल्या चर्चेची. आजचा विषय आहे पेन्शन योजनेसंदर्भातला. राज्यातले 17 लाख सरकारी कर्मचारी सध्या बेमुदत संपावर गेलेले आहेत. Juni Pension Yojana लागू करण्याच्या मागणीसाठी या सरकारी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलेलं आहे. मुख्यमंत्र्यांसोबत काल जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात बैठक झाली, मात्र ती निष्फळ ठरली आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे साहजिकच शासकीय कामकाज ठप्प होणार आहे. खरं तर Juni Pension Yojana लागू करावी या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी मार्च 2023 मध्ये सुद्धा संपावर गेलेले होते. सरकारने या सगळ्यावर विचार करण्यासाठी माजी सनदी अधिकारी सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती आणि या समितीचा अहवाल राज्य सरकारला मिळालेला आहे. मात्र सरकारने जुन्या पेन्शनबाबत निर्णय न घेतल्यामुळे सरकारची याबाबत नेमकी भूमिका काय आहे हे स्पष्ट नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी यापूर्वी Juni Pension Yojana शक्य नसल्याचं म्हटलेलं होतं, मात्र त्यानंतर सरकारचा सूर काहीसा मवाळ झाला. आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भातला निर्णय घेऊ, पण हा निर्णय काय असेल? जुनी योजना लागू होणार की नवी पेन्शन योजना सुरू राहणार की यामधनं तिसराच काही पर्याय शोधला जाणार, हा अजूनही प्रश्न आहे. मात्र या जुन्या पेन्शन योजनेचं एवढं टेन्शन का आहे? सरकारची बाजू सुद्धा यामध्ये समजून घेतली पाहिजे, ती बाजू काय आहे त्याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे आमदार प्रवीण दरेकर आहेत, काँग्रेसचे आमदार सुधाकर अडबाले सुद्धा आहेत जे स्वतः शिक्षक आमदार आहेत. यासोबत चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे राज्य अध्यक्ष करण सोनवणे काही वेळात चर्चेत सहभागी होतील. सुरुवातीला आज मुख्यमंत्री काय म्हणालेले आहेत आणि विरोधकांनी त्यावरती कसा हल्लाबोल केलाय, टीकाची झोड उठवलेली आहे, खरं तर आपण बघूया काही प्रतिक्रिया.
Juni Pension Yojana लागू करण्यासंबंधात नेमलेल्या या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनास सादर केलेला आहे. यामध्ये समितीने सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरिता त्याचा सविस्तर अभ्यास होणं आवश्यक आहे, कारण फायनान्शियल इम्प्लिकेशन आणि या संदर्भामध्ये सदर अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य सचिव वित्त व अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आले आहेत. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचारविनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्यामार्फत शासनास सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल.
संपूर्ण राज्यामध्ये जुन्या पेन्शनच्या मिळाली नाही म्हणून आज सगळे संप सुरू झालेले आहेत. आज सगळे ऑफिसेस ओसाड पडलेले आहेत. राज्यामध्ये शासकीय व्यवस्था कोलंबलेली आहे आणि कधी नव्हे महाराष्ट्र या भारतीय जनता पार्टीच्या प्रणित सरकारमध्ये जो बर्बाद करण्याचं पाप झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला कधीही भूषणावं नाही.
आणि चर्चेला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला प्रवीण दरेकर यांच्याकडे मी जाणार आहे. दरेकरजी, गेल्या काही दिवसामधला घटनाक्रम बघता पहिला प्रश्न हा पडलाय की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये विसंवाद आहे का? कारण एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणालेले होते की Juni Pension Yojana आता राज्याला परवडणारी नाहीये, दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की आम्हाला अहवाल प्राप्त झालेला आहे आणि पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आम्ही त्या संदर्भातला निर्णय घेऊ. नेमकं आहे काय, कोणत्या निर्णयाकडे सध्या सरकार बघतंय, वाटचाल कशी सुरू आहे सरकारची या निर्णयापर्यंत येण्यासाठी?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचा विसंवाद देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांमध्ये नाही.
बर.
एक लक्षात ठेवा, केवळ देवेंद्र फडणवीस साहेब बोलले नव्हते. या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार असताना त्यांच्या पक्षाच्या शिक्षक आमदारांनी प्रश्न उपस्थित केलेला असताना त्या ठिकाणी आर्थिक बर्डन येतं आणि हे कशा प्रकारे अवघड आहे हे त्या ठिकाणी समजावून अजितदादा पवार अर्थमंत्री असताना सुद्धा सांगितलं होतं.
हो.
सगळ्यांचं हेच मत होतं, देण्याबाबत कोणाचंही दुमत नव्हतं.
बर.
फक्त येणारं आर्थिक बर्डन ते कसं पेलवायचं, मार्ग कसा काढायचा यावरच त्या ठिकाणी काथ्याकूट होत होती.
बर.
त्या संदर्भात समिती होती, परंतु कुणाचाही द्यायचं नाही अशी भूमिका नव्हती.
बर.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी तर केंद्र सरकारशी संवाद साधलाय. मुख्यमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस असताना आजही त्यांनी केंद्राशी समन्वय साधून काहीतरी व्हाया मीडिया काढून, नवी आणि जुन्या पेन्शनमधला व्हाया मीडिया काढून शिक्षकांच्या बाबतीत त्यांची आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा करण्यासंदर्भात भूमिका घ्यावी लागेल, हे देवेंद्रजींचंही मत आहे, शिंदे साहेबांचंही मत आहे.
बर. बर.
त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा विसंवाद नाही. मी आपल्याला आश्वस्त करतो की नक्की काय मार्ग निघेल, कसा मार्ग निघेल आज सांगू शकत नाही, परंतु सरकारची मानसिकता या शिक्षकांच्या संदर्भात सकारात्मक झाले, काहीतरी उपाय शोधण्याची त्यांची त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे आणि निश्चितपणे हजारोच्या संख्येनं वारंवार मोर्चे काढणारे, संप करणारे आमच्या शिक्षक बांधवांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल अशा प्रकारचं चित्र निश्चितपणे आहे, ज्याचा उल्लेख पुरवण्या मागण्यांच्या चर्चेत उत्तर देताना Ajit Pawar साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी लवकरात लवकर याच्यावर आम्ही काम करतोय, केंद्र सरकारलाही त्या ठिकाणी भेटतोय आणि मध्यम मार्ग काढू.
बर. बर. हां. बर. ठीक आहे. ठीक आहे.
त्याच्यामुळे देवेंद्रजींची तीच भूमिका आहे, दादाची ती भूमिका आणि मुख्यमंत्री तिघेही मिळून या शिक्षकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत, त्याला यश मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
बर बर, ठीक आहे. विरोधकांना काय वाटतं आपण बघूया. सुधाकर आडबालेजी आपल्यासोबत आहेत. आडबालेजी, तुम्ही कसं बघताय? आता प्रवीण दरेकरांनी सांगितलंय सरकार दरबारी काय प्रयत्न सुरू आहेत, हे प्रयत्न पुरेसे आहेत असं वाटतं का?
जुनी पेन्शन ही कर्मचाऱ्याच्या हक्काची आहे. राज्यघटनेतील कलम क्रमांक 41 नुसार कर्मचारी सेवानिवृत्त होत असेल तर त्याला वार्धक्यामध्ये साथ देणारी ही जुनी पेन्शन आहे आणि या जुन्या पेन्शन 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्याची राज्यातील बंद करण्यात आलेली आहे. NPS योजना लागू करण्यात आली आहे. ही NPS रद्द करून कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना द्यावी यासाठी राज्यातील समस्त कर्मचारी या 14 तारखेपासून संपावरती गेलेल्या आहेत आणि आज महाराष्ट्र राज्य हे ठप्प पडलेलं आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हम्म बर बर
12 डिसेंबरला या महाराष्ट्राच्या विधानभवनावरती फार मोठा मोर्चा महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनी काढलेला आहे. सभागृहामध्ये त्या दिवशी चर्चा होत असताना सभागृहामध्ये मागील वर्षी Hiwali अधिवेशनामध्ये चर्चा झाली, त्याच्यामध्ये विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलं की या राज्यातील कर्मचाऱ्यांना आम्ही जुनी पेन्शन योजना देऊ शकत नाही.
हम्म हम्म
परंतु 12 तारखेला जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री, आदरणीय अजितदादा सुद्धा सभागृहामध्ये होते आणि त्या सभागृहामध्ये त्यांनी या पेन्शनच्या मुद्द्यावरती आम्ही सकारात्मक आहोत, शासनानं नियुक्त केलेल्या कमिटीचा अहवाल प्राप्त झालेला आहे, त्या अहवालाचा अभ्यास करून निश्चितच कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याच्या संदर्भात पॉझिटिव्ह आम्ही पुढील काळामध्ये निर्णय घेऊ अशा प्रकारे सभागृहाला आश्वस्त केलेलं आहे.
हम्म हम्म बर
पेन्शन ही कर्मचाऱ्याच्या हक्काची पेन्शन आहे आणि ती मिळालीच पाहिजे या भूमिकेचा मी प्रतिनिधी आहे.
हम्म बर बर. सुधाकर आडबालेजी, माझा या संदर्भात एक प्रश्न आहे की नवी पेन्शन योजना जी आहे त्यामध्ये पेन्शन मिळत नाहीये असं नाहीये, ती ज्या पद्धतीने मिळतेय, जसं त्याचं किती पेन्शन मिळणार हे शेअर बाजारावरती अवलंबून असणार आहे आणि इतर अशा ग्रॅच्युइटी त्यामध्ये तात्पुरती नाहीये, इतर अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे त्याला विरोध होतोय. म्हणजे पेन्शन मिळत नाहीये असं नाहीये, ज्या पद्धतीने मिळते त्याच्यासाठी हा विरोध केला जातोय. मात्र जर समजा आत्ता Juni Pension Yojana लागू केली तर सरकारच्या तिजोरीवरती जवळपास 58,000 कोटींचा अतिरिक्त भार पडणार आहे. समजा तुम्ही सरकारमध्ये असतात समजा, तर हा भार सरकारला पेलवला असता का? सरकारी पक्षाकडनं विचार करता तुम्हाला वाटतं हा भार सरकार पेलवू शकेल?
नाही, या नवीन पेन्शनमध्ये कर्मचाऱ्याच्या पगारातून कपात होणारा 10% हिस्सा आणि राज्य सरकारचा 10% हिस्सा हे कुठेतरी शहर मार्केटमध्ये गुंतवल्या जातात आणि त्यांचे बॉन्ड्स खरेदी केले जातात आणि त्या नफ्याच्या रकमेमधून जी रक्कम कर्मचाऱ्याची निवृत्त होत असताना जमा होते त्या रकमेच्या 60% शासनाकडे राहते, 40%वरती पेन्शन मिळते आणि अल्प प्रमाणात त्या ठिकाणी पेन्शन मिळत असल्यामुळे जुनी पेन्शन मिळणं ही काळाची गरज आहे.
हां. बर.
कारण का म्हातारपणाची ही काठी आहे.
हम्म.
सर्वोच्च न्यायालयसुद्धा म्हणतं की सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणं ही काही शासनाची मेहरबानी नाही.
हम्म.
पेन्शन देणं हे त्यांच्या म्हातारपणाचा एक आधार आहे, त्यामुळं त्यांना पेन्शन ही मिळालीच पाहिजे.
हम्म. बर. हम्म.
आजच्या घडीला नाहीतरी शासन 10% अमाऊंट कर्मचाऱ्या, 14% अमाऊंट कर्मचाऱ्यांना देत आहे.
हम्म.
राज्य शासनाकडनं तो पैसा जाते आहे. हे 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेले जे कर्मचारी आहे ते कुठेतरी 2035-40 नंतर सेवानिवृत्त होणार आहे.
हम्म. हम्म.
आजच्या घडीला शासनावरती त्याचा कुठलाही भुर्दंड नाही.
हम्म.
शासनाने उत्पन्नाचे सोर्सेस वाढवावे आणि आपल्या खर्चामध्ये कटौती करावी आणि कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यावी.
बर. हम्म. हम्म.
पेन्शन दिल्यास जास्तीचा भुर्दंड पडणार नाही त्या ठिकाणी.
बर. दरेकरजी, हा उपाय पटतोय का? म्हणजे हा उपाय करणं शक्य आहे का?
नाही, मला वाटतं ढोबळ मानाने बोलून या ठिकाणी उपयोग नाही.
हम्म.
त्यांची जी जी कॅल्क्युलेशन्स आहेत ती वेगवेगळ्या संघटनांनी, नेत्यांनी सरकारला दिलेली आहेत. समितीमध्ये यावर तपशीलवार चर्चा झालेली आहे.
हम्म.
सरकार या सगळ्या बाबींचा विचार करते, कारण सरकारला द्यायचं आहे का तर हो 100% या शिक्षक बांधवांना, भगिनींना न्याय द्यायचाच आहे, याच्यात दुमत असायचं काय कारण नाही.
बर. बर.
ते करत असताना हे जे इकॉनॉमिक्स आहे, जे आर्थिक जे गणित आहे ते कसं जमवायचं एवढाच विषय आहे.
हम्म. बर.
उद्या वेळ आली तर केंद्र सरकारची मदत घ्यायची का, त्या संदर्भात सरकारचा विचार सुरू आहे. पण एक गोष्ट खरी आहे, मार्ग अनेक वेगवेगळे असले तरी या ठिकाणी शिक्षक बांधवांच्या बाबतीत, माझ्या शिक्षक भगिनींच्या बाबतीत या ठिकाणी सरकार सकारात्मक आहे.
हम्म. हम्म.
आता मगाशी आमचे महोदय सांगत होते, त्यांची बाजू झाली, दुसरी बाजू सरकारची असू शकते.
हम्म.
यांचं जस्टिफिकेशन झालं तर त्याला येणाऱ्या अडचणी ही सरकारची दुसरी बाजू आहे. आणि शेवटी सरकार हे जनतेसाठी असतं, लोकांसाठी असतं आणि शिक्षक तर आमच्या विद्यार्थ्यांना घडवणारे आहेत आणि त्याच्यामुळे नेहमी शिक्षकांच्या बाबतीत आदर आणि सन्मान समाजात सगळ्यांनाच राहिलेला आहे आणि त्यामुळे सरकारला तो असायला पाहिजे, तो आहे.
बर. हम्म. हम्म. बर. बर.
आणि आता तर संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी आहेत, दादा आहेत, अभ्यास करणारे, इकॉनॉमिक्स माहीत असणारी लोक आहेत आणि त्याच्यामुळे मला वाटतं एका बाजूला संवेदना आहे, दुसऱ्या बाजूला अर्थकारण करणारी लोक आहेत.
बर. बर. हम्म.
या सगळ्यातना सुवर्ण मध्य काढून निश्चितपणे शिक्षकांना त्या ठिकाणी न्याय दिला जाईल.
हम्म. बर.
तो दिवस जवळ आला असं वाटतंय, त्या दृष्टीनं पावलं पडतायत असं वाटतंय आणि मूर्त स्वरूप लवकरात लवकर त्याला प्राप्त होईल आणि शिक्षकांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल.
ठीक आहे. बर. हम्म. बर बर. ठीक आहे. आपल्यासोबत राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी मिलिंद सरदेशमुख आहेत. मिलिंद सरदेशमुखजी, आता प्रवीण दरेकरांनी सांगितलंय की कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनच्या प्रश्नाचा तोडगा काढण्याचा दिवस जवळ आलेला आहे. तुम्हाला विश्वास वाटतोय का सरकारचे प्रयत्न तुमच्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने चालू आहेत असं वाटतंय का?
राज्य सरकारी कर्मचारी संघटना आणि समन्वय समितीच्या माध्यमातून आजपासून बेमुदत संप सुरू आहे आणि जुनी पेन्शन योजनेच्या बाबतीत आम्ही सर्वजण आग्रही आहोत. या संदर्भात राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्रिमंडळाने आमच्या बाबतीत सकारात्मक निर्णय द्यावा. Juni Pension Yojana 1982ची जशीच्या तशी लागू करावी या बाबतीत आमचं म्हणणं आग्रही आहे आणि या बाबतीत सरकार सकारात्मक निर्णय घेईल अशी आम्हाला आशा आहे आणि सरकारने तो घ्यावा. कारण जुन्या पेन्शन योजनेच्या बाबतीत कर्मचारी जो आज उद्विग्न परिस्थितीत आहे, अनेक वर्ष गेली, 17 वर्ष सातत्यानं पाठपुरावा करत आहे, या कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे सरकारने दुर्लक्ष करू नये अशी रास्त भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो आहे.
बर बर. आत्ता या क्षणाला जी आपली यापूर्वी चर्चा होती, तुम्ही थोडंसं उशिरा आला, त्याचा मी सार तुम्हाला सांगते की Juni Pension Yojana लागू करण्यासाठी विरोधकांचा पाठिंबा आहेच, मात्र सरकारकडे त्यांचा प्रश्न असा आहे की या सगळ्यामधला सुवर्ण मध्य काढावा लागणार आहे. सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्यामध्ये काही अडचणी आहेत, सरसकट नवी पेन्शन योजनेमध्ये काही फ्लॉज आहेत, तर यामधनं सुवर्ण मध्य काढला जाईल. तर तुम्हाला हा सुवर्ण मध्यवाला पर्याय चालणार आहे का, की जुनी पेन्शन योजनेवरच तुम्ही अडून बसणार आहात?
नाही, जुनी पेन्शन देण्यासाठी सुवर्णमध्य जर सरकार काढत असेल तर आम्हाला विश्वासात घेऊन सुवर्णमध्य काढावा.
हम्म हम्म
आमच्याकडेही काही पर्याय असू शकतात, आमचंही काही म्हणणं असू शकतं.
बर
सरकारने आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय सुवर्णमध्य काढू नये आणि सुवर्णमध्य काढायचाच असेल तर सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या समन्वय समितीला विश्वासात घेऊन मगच हा प्रश्न सोडवला जावा अशी एक रास्त विनंती मी या सरकारकडे करतो आहे.
हम्म हम्म बर बर. तुम्ही आता या क्षणाला नव्या पेन्शन योजनेला एवढा कडकडून विरोध का करताय? म्हणजे ग्राउंड रियालिटी काय आहे? जुन्या योजनेमध्ये तर पेन्शन हातात येत होती, नव्या योजनेमध्येही ती येते, फरक काय आहे दोन्हींमधला? किती मोठा फरक आहे हा?
नाही, नवीन योजनेमध्ये फारच फरक या ठिकाणी आम्हाला दिसतो आहे. नवीन पेन्शन योजनेमध्ये सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाला की त्याच्या हातात काही तुटपुंजी रक्कम मिळाली जाते, मिळते, ती आम्हाला मान्य नाही. एकूणच 50%च्या जवळपास असलेली रक्कम जुन्या पेन्शनमध्ये जी आम्हाला अपेक्षित आहे ती रक्कम मिळणं आवश्यक आहे आणि या बाबतीतला सरकारने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी आमची रास्त अपेक्षा आहे.
तुटपुंजीमध्ये तुम्ही एखादं उदाहरण देऊ शकाल का? म्हणजे मी अगदी साधा थेटच प्रश्न विचारते की यापूर्वी जुन्या पेन्शन योजनेमध्ये जर एखाद्या कर्मचाऱ्याला 10,000 पेन्शन मिळत असेल तर नव्या पेन्शन योजनेमध्ये त्या कर्मचाऱ्याच्या हातामध्ये किती पेन्शन येईल, असं साधारण अंदाजे कॅल्क्युलेशन सांगा. मी एक्झॅक्ट नंबर विचारत नाहीये, अंदाजे.
नवीन पेन्शन योजनेमध्ये लागलेल्या आणि आता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या हातात 4-5 हजाराच्या वर रक्कम मिळालेली नाही, हा अनुभव आहे.
बर
आणि असे अनेक उदाहरणं आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि चर्चेमध्ये उपमुख्यमंत्री साहेबांना दिलेली आहेत.
हम्म
4-5 हजारामध्ये कुटुंबाची गुजराण कशी होईल सेवानिवृत्तीनंतर, आणि हा प्रश्न आम्ही वारंवार सरकारला विचारतो आहोत की आमच्या सरकारी कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर काही चांगली रक्कम मिळावी जेणेकरून त्याचा उदरनिर्वाह त्यावरती व्हावा, अशी एक रास्त अपेक्षा या ठिकाणी आमची आहे आणि ती Juni Pension Yojana आम्हाला लागू करा, ही रास्त भावना या ठिकाणी आमची आहे.
बर हम्म. हम्म. बर बर. दरेकरजी, काय म्हणणं आहे याबाबत?
नाही, त्यांच्या भावना प्रत्येक शिक्षकांच्या जुनी पेन्शनच्या संदर्भात आहेत, त्या योग्यच आहेत.
हम्म.
त्यांनी एक गोष्ट सांगितलेली या ठिकाणी मान्य करायला काहीच हरकत नाही की त्यांना विश्वासात घेऊन जो काही नवा फॉर्म्युला काढायचा असेल सुवर्णमध्य तो काढावा, तर त्या संदर्भात काही कारण असायचं नाकारायचं काही कारण नाही.
हम्म.
कारण ज्यांच्यासाठी करायचं आहे ते जर पॉझिटिव्ह मोडमध्ये मार्ग दाखवणार असतील तर मला वाटतं त्याच्यात गैर काहीच नाही आहे.
हम्म. बर
कारण आमची भावना अत्यंत प्रामाणिक आहे, मार्ग काढायचा आहे, त्यांना मदत करायची आहे.
बर.
मग ज्यांना मदत करायची ते जर त्या मदतीसाठी आणखी काही चांगले पर्याय सांगणार असतील, त्यांना त्याचा फायदा होणार असेल, तर मला वाटतं सरकारला आडमुठी भूमिका घ्यायचं काहीच कारण त्या ठिकाणी नाही आहे.
हम्म. बर बर. माझा प्रश्न असा आहे याच्या कॅल्क्युलेशन्सबद्दल, 58,000 कोटींचा जो ताण पडणार आहे जर सुवर्णमध्य काढायचा जरी झाला यामध्ये, तर हे पैसे जे ॲडजस्ट करावे लागतील, ज्याचा ताण पडणार आहे, आपण समजूया की त्यातली निम्मी रक्कम जो तुम्ही सुवर्णमध्य काढाल त्यातली निम्मी रक्कम सरकारला अरेंज करावी लागणार आहे या पेन्शनसाठी, जो काही तुमचा उपाय असेल त्यासाठी, ती रक्कम कुठून गोळा करणार?
परंतु एक गोष्ट
कारण मागच्या वेळेला जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की Juni Pension Yojana सरसकट लागू करणं अवघड आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सूर असा होता की नवीन शाळांना अनुदान सुद्धा देता येणार नाही, मग कॉम्प्रोमाइज करणार कुठे?
मग एक लक्षात ठेवा, म्हणूनच आतापर्यंत या विषयाच्या विषयी दिरंगाई झाली. कुणालाही त्या ठिकाणी हौस नव्हती की हा विषय प्रोलॉंग करणं. म्हणजे ज्या जी सरकार होतं, जे जे अर्थमंत्री होते, मुख्यमंत्री होते, हे येणारं बर्डन राज्याच्या अर्थव्यवस्थेला पेलवणारं नाही नव्हतं, म्हणून अशा प्रकारची भूमिका कुठल्याही सरकार असो इच्छा असतानाही होती. तथापि आता शिक्षकांच्या मागण्या या ठिकाणी तीव्र आहेत, शिक्षकांना मदत दिली पाहिजे याच्याशी शासन सहमत आहे.
हम्म. बर.
मग आता हे बर्डन कमी कसं करता येईल किंवा तो जाणारा खर्च कसा मॅच करता येईल, अशा प्रकारे जे आर्थिक गणित करावं लागेल ते फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
या ठिकाणी द्यायची संवेदनशील मानसिकता आहे, मग आता द्यायचं कसं, त्याचं इकॉनॉमिक्स तर करावंच लागणार आहे, त्याचं अर्थकारण करावंच लागणार आहे.
हम्म. बर.
आणि त्याच्यामुळे आपण म्हणताय तो अत्यंत कळीचा मुद्दा आहे. आज हा विषय त्या ठिकाणी का आणला, का कोणाची इच्छा नव्हती?
हम्म. हम्म.
शिक्षक काय कोणाच्या सरकारचे पक्षाचे नाहीत का?
हम्म.
आमचे भारतीय जनता पार्टीचे मोठ्या प्रमाणावर समर्थन देणारे शिक्षक आहेत, प्रत्येक पक्षाचे आहेत.
बर.
मग प्रत्येक पक्षांना आपलेही असणारे शिक्षक हे नको का?
हम्म.
शिक्षणाचं ज्ञानदान करणारे हा वर्ग आहे, त्याच्याविषयी सहानुभूती कुणाला नाही असा एकही घटक नाही.
हम्म. बर.
फक्त विषय एवढाच होता, आपण जो मांडलात तो अत्यंत अडचणीचा आणि कळीचा मुद्दा होता आहे.
बर.
पण आता द्यायचं तर आहे, केंद्र सरकार सुद्धा त्या बाबतीत सकारात्मक भूमिका घेण्याची शक्यता आहे, कारण केवळ राज्य सरकारच्या तिजोरीवर हा जो भार येणार आहे तो त्या ठिकाणी पेलवणारा नाही.
हम्म. बर. ठीक आहे. बर. हम्म.
मग याला अनुषंगिक जे जे करावं लागेल ते त्या ठिकाणी राज्य सरकार निश्चितपणे करण्याच्या मानसिकतेपर्यंत आलंय, असा माझा त्या ठिकाणचा आकलन आहे, समज आहे.
हम्म. हां. बर. बर. बर.
आणि या शिक्षकांना त्या ठिकाणी लवकरात लवकर अनेक वर्षाच्या मागण्या आहेत त्याचा न्याय त्यांना मिळू शकेल.
हम्म. ठीक आहे. माझा सरदेशमुख सरनाईकांना एक प्रश्न आहे. माझा विरोध नाही आहे तुमच्या मागण्यांना, मी फक्त बाजू समजून घ्यायचा प्रयत्न करते. खाजगी क्षेत्रामधले जे एम्प्लॉईज आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठे पेन्शन असते, आम्ही इन्व्हेस्टमेंट करतोच ना आमच्या रिटायरमेंटसाठी, मग सरकारी कर्मचाऱ्यांना का एवढं ते अडून बसलेले आहेत जुन्या पेन्शनसाठी? ते सुद्धा तर इन्व्हेस्टमेंट करू शकतात, त्यांनाही पगार येतो. बरं, याच्यामध्ये खाजगी आणि सरकारी कर्मचारी यांच्यातल्या पगारामधल्या तफावतीबद्दल आता बोलायला नको, कारण खाजगी क्षेत्रामधले काही मुठभर लोक आहेत ज्यांचे एक्सपोनेन्शियल पगार आहेत, बाकी सगळ्यांचे पगार हे सरकारी नोकऱ्यांमधले पगार आहेत त्याच्या बरोबरीने जात आहेत बऱ्याच ठिकाणचे.
सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार जर आज मितीस धरले तर आता आमचे आदरणीय, ज्यांच्याबद्दल मला खूप आदर आहे असे दरेकर साहेब नेहमीच राजकारणाच्या बाबतीत अतिशय संवेदनशील राजकारण करतात, अतिशय संवेदनशील मागण्यांच्या संदर्भात त्यांचा विचार असतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असताना त्याच्यावरती बंधन आहेत. सर्वसामान्य लोकांचे काम करत असताना अनेक गोष्टीतून जावं लागतं आणि त्याचे पगार आज मितीला बघितले तर बऱ्यापैकी ठीक आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. बर.
पण म्हातारपणाची काठी म्हणून सेवानिवृत्तीनंतर त्याच्या उदरनिर्वाहाची सोय सरकारने केली पाहिजे, बघितली पाहिजे. आणि या संदर्भात आमचं म्हणणं एक आहे, आज लागलेला सरकारी कर्मचारी फक्त शिक्षक नाही, सरकारी
हाच प्रश्न आहे की सरकारने का केली पाहिजे उदरनिर्वाहाची नोंद, जो विचारला जातोय खाजगी क्षेत्राकडनं.
नाही, सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन देणं हा सरकारी कर्मचाऱ्या आज आमदारा खासदारांना पेन्शन मिळते.
बर.
सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन ही आज ठरवलेली नाही, इंग्रजांच्या काळापासून पेन्शन ठरवलेली आहे आणि ती रास्त भावना आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
हम्म. खरंय. हम्म.
पेन्शन हा जगण्याचा अधिकार आहे, पेन्शन हा जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार मिळाला पाहिजे असं माफक अपेक्षा या ठिकाणी सरकारकडून आहे.
बर. हम्म.
आणि सरकार या संदर्भात जर सकारात्मक विचार करत असेल तर आमच्या मागण्या सकारात्मकच आहे.
अगदी. हम्म.
आम्ही संपासाठी संप कधीच करत नाही, आंदोलन संपासाठी आंदोलन कधीच करत नाही.
हम्म.
चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सुटावेत असं गेली 60 वर्ष माननीय आदरणीय कर्णिक साहेबांच्या पासून आमची ही चळवळ चालत आलेली आहे आणि आमचा या चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सुटण्यावरती विश्वास आहे आणि हे सरकार आमचा प्रश्न सोडवेल असा रास्त विश्वास आहे.
बर. हो हो. बर, अगदी पुढारी न्यूजचा आपल्या मागण्यांना विरोध नाहीये, मात्र जे प्रश्न विचारले होते त्यावर तुमची बाजू आम्ही सगळ्यांसमोर या उत्तरातनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याबरोबरच जाताना आणखी
आडबालेजी, या दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर सुवर्ण मध्य साधारण काय असू शकतो यामध्ये असं वाटतंय? विरोधी पक्षात तुम्ही बसलेला आहात आणि सरकारच्या भूमिका घेताय, त्याच्यावरती तुम्ही टोकाचे विरोध पण करताय, पण सुवर्ण मध्य काय, पर्याय काय सुचवाल सरकारला?
तर या ठिकाणी कर्मचाऱ्यांना पेन्शन का आवश्यक आहे? घटनेतील तरतुदीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याचं घटनेत प्रोव्हिजन आहे आणि नियुक्त कमिटी आहे, त्या नियुक्त कमिटीने जो काही अहवाल दिला असेल तो अहवालावरती त्याची चर्चा व्हावी, अभ्यास करावा आणि मधला पर्याय जर शासन देत असेल तर त्याच्यासुद्धा संघटनांच्या पदाधिकाऱ्याशी चर्चा करून मधला पर्याय जर कर्मचारी संघटनांना मान्य असेल, विशेष करून प्रवीणजींना सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील निव्वळ शिक्षकांच्या पेन्शनचा प्रश्न नाही, तर या महाराष्ट्रामधले लागलेल्या सर्व राजकीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचा या ठिकाणी प्रश्न आहे, समस्त कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे शासनाने जर याच्यावरती मधला मार्ग काढतो म्हटलं, कर्मचारी संघटनांना विश्वासात घ्यावं आणि त्याचा मधला मार्ग काढून जर काही देता येत असेल तर त्याचा तात्काळ शासनाने निर्णय घ्यावा, ही रास्त मागणी आहे.
हम्म हम्म हम्म
आणि तो निर्णय जर कर्मचारी संघटनांना पटला तर निश्चितच ते मान्य केल्या जातील.
बर. सरनाईकजी, सरकार सकारात्मक आहे हे आपल्याला चर्चेमधनं दरेकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे. संप संपणार कधी?
हॅलो,
तुम्हालाच प्रश्न आहे माझा. सरकार सकारात्मक आहे सुवर्णमध्य काढण्यासाठी, त्या अभ्यासासाठी थोडासा वेळ मागतायत. अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंतची डेडलाईन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आता संप संपणार कधी?
14 मार्चला आपण संप केला होता, त्यावेळेला सरकारने मुदत मागितली होती, समिती नेमली होती. आम्ही खूप मुदत या ठिकाणी सरकारला वेळ दिलेला आहे. आता अधिक वेळ सरकारने याच्यामध्ये घेऊ नये आणि कालापव्यय करू नये, ही एक रास्त मागणी या ठिकाणी आमची आहे. सरकारने आता चर्चेची फेऱ्या जाणण्यापेक्षा सरकारी कर्मचाऱ्यांना Juni Pension Yojana लागू करावी ही एक रास्त भावना घेऊन या बाबतीत चर्चा करून निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे.
पण म्हणजे आज मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनामध्ये तुम्हाला विश्वास नाही वाटत आहे? पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे, त्यावर विश्वास नाही वाटत आहे?
मुख्यमंत्र्यांबद्दल विश्वास आहे, पण कुठंतरी कालापव्यय होतो असंही आम्हाला वाटतं. तो कालापव्यय होऊ नये, लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी निर्णय, सरकार जर सकारात्मक आहे तर निर्णय घेण्याची का आवश्यकता नाही, निर्णय तातडीनं घ्यावा मुख्यमंत्र्यांनी.
बर
सरकार सकारात्मक आहे म्हणता, मग निर्णय घेण्याला उशीर का होतोय?
ठीक आहे, तुमची बाजू लक्षात आलेली आहे. प्रवीण दरेकर सरकारकडून आहेत आपल्यासोबत, त्यांनी ऐकलेली तुमची बाजू. मला वाटतं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपर्यंत तुमचा निरोप ते पोहोचवतील. मुद्दा असा आहे की पेन्शन हा सरकारी कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे, जसं आपल्याला आता सरनाईकांनी सांगितलेलं होतं. तो अधिकार देताना सरकारच्या तिजोरीवरती जो काही बोजा पडतोय तो वर्षागणिक वाढतोय. अर्थात हा पैसा हा सुविधेकडे, विकासाकडे वळवण्याचा विचार हा मागची अनेक सरकारं करतायत आणि त्यासाठी नवी पेन्शन योजना आणण्यात आलेली होती. मात्र त्याला इतका कडकडून विरोध होतोय का? कारण ज्यांच्या हातामध्ये कदाचित 10,000 पेन्शन पडणार होती त्यांच्या हातामध्ये आता 2,000 आणि 4,000ची पेन्शन येते आणि अक्षरशः निवृत्तीनंतरचं त्यांचं जगणं हे अवघड होऊन बसलंय. त्यामुळे त्याला विरोध होणारा हा साहजिक आहे. त्यामुळे कुठेतरी यामध्ये सुवर्णमध्य निघणं, कुठेतरी चर्चेमधनं तोडगा निघणं हे या क्षणाला गरजेचं आहे आणि सरकार त्या दिशेने पावलं टाकेल अशी आशा करूया. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आज चर्चेचा Dhurala इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.